कर्नाटक सरकारने अलमट्टीची उंची वाढवण्याचा निर्णय घेतल्याने आज सांगली कोल्हापूर रोडवरील अंकली टोल नाक्यावर सांगली सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांसह सर्व पक्षीय नेत्यांनी तब्बल अडीच ते तीन तास चक्काजाम आंदोलन केले सकाळी अकरा वाजता सुरू झालेले हे आंदोलन दुपारी एक वाजेपर्यंत चालू होते अलमट्टीची उंची वाढवण्याचा निर्णय शासनाने मागे घ्यावा संदर्भात महाराष्ट्र शासनाने पर्यायाने मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी तसेच संबंधित विभागाच्या मंत्र्यांनी एकवीस तारखेला बोलावलेल्या मीटिंगमध्ये याबाबतचा ठोस आणि योग्य निर्णय घ्यावा अन्यथा पुढील पंधरा दिवसात हायवे बंद करण्याचा तसेच वेळ पडल्यास अलमट्टीमध्ये शिरून आंदोलन करण्याचा इशारा सदर चक्काजाम आंदोलनावेळी उपस्थित सर्वच नेत्यांनी दिला आहे आणि तुम्हीच लिहून द्या की ह्या अलमट्टीमुळे आमचे घर बुडतात कारण आजपर्यंत ऐंशी ऐंशी नव्वद वर्षला बुडणारी पूर आमची घर ही तुई उंची सतरा पाचशे सतरा पाचशे एकोणीस झाल्यावर बुडलेली आहेत आणि म्हणून ह्या शेतकरी असतील शहर असतील यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावे दिल्ली दरबारी जे काय करावं लागेल त्यासाठी आता तहशील खासदारी बोलले शाहू महाराज आहेत मी आहे आम्ही ह्या ठिकाणी तुमचा प्रतिनिधी म्हणून सातत्यानं कुठे कुठे आपण कमी पडतो हे बघून तिथं पाठपुरवठा करायला आम्ही तयार आहे तुमच्या आंदोलनाला अजून खूप काय बोलायचं आहे मात्र अजूनही वक्त बोलणार आहे तुमच्या आंदोलनाला मी पाठिंबा देतो आणि थांबतो शेतीचं नुकसान सुचलं ज्यांनी या ठिकाणी स्वतःच्या डोळ्यांनी आपली घरं पडलेली पाहिली अशा सगळ्या शेतकऱ्यांच्या लोकांच्या भावना करता आम्हाला पूर्ण हायवे सुद्धा बंद करावा लागला तरी या शेतकऱ्यांच्या आम्ही तो हायवे बंद करू आणि या झोपलेल्या राज्य सरकारला भाग पाडू की तुम्ही कर्नाटक सरकारशी चर्चा करून जे काय हा अलमट्टी धरणाच्या उंची बाबतीत या ठिकाणी निर्णय होतोय त्याच्यातला एक तोडगा काढून मार्ग काढला पाहिजे परिणाम नाही तर केंद्राकडे लेखी पद्धतीनं याला आमचा विरोध आहे आणि विरोधाची कारण स्पष्टपणे सांगणं गरजेचं आहे ज्याचा उल्लेख अनेकांनी केला वडनेरे कमिटी मुळात या वडनेरे कमिटीतले सगळे निष्कर्ष आम्हाला मान्य नाही हे आपण सगळ्यांनी ढासून या ठिकाणी सांगितलं पाहिजे काही मुद्दे त्यांच्या बरोबर असतील परंतु त्यांनी जे म्हणलेलं आहे अलमट्टीचा परिणाम या ठिकाणी पुरावर होणार नाही तोच रिपोर्ट उद्याच्या भविष्यकाळात आम्हाला त्रासदायक या ठिकाणी होणार आणि म्हणून पहिली आमची मागणी शासनाकडे असणार आहे की वडनेरे कमिटीचा रिपोर्ट तुम्ही रद्द करा नवी कमिटी आणि चार शेतकरी आमचे त्यात घ्या चार शेतकरी आमच्या त्यात घ्या आम्ही तुम्हाला दाखवतो या अलमटीचा परिणाम नेमका आमच्या सांगली सातारा आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यावर पश्चिम महाराष्ट्राचं अर्थकारण विस्कटणार आहे या महाराष्ट्राच्या अर्थकारणामध्ये या तीन जिल्ह्याचा अर्थकारणाचा सिंहाचा वाटा या ठिकाणी आहे त्यामध्ये शेतकरी कारखानदार यांच्यातून येणाऱ्या टॅक्सवर या राज्याचा जीडी पी ला हातभार या ठिकाणी लागतोय हेही महाराष्ट्र असताना लक्षात ठेवलं पाहिजे दृष्टीनं सर्वात महत्वाचं आहे आणि त्यासाठी म्हणून आपण पक्ष गट तट हे सगळे लागतो सगळ्यांनी एकजुटीनं हा लढा आपण दिला पाहिजे निश्चितपणे कर्नाटक सरकारची उंची वाढवण्यासाठी म्हणून जवळपास दहा वर्षापासूनची तयारी त्यांचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आज त्या ठिकाणी तयार आहे पण हे आम्हाला जलसंपदा विभागाच्या माणसाने सुद्धा जे जे लोकप्रतिनिधी गेल्या दहा पंधरा वर्षापासून जे होते त्यांनासुद्धा कल्पना देणं हे अभिप्रेत होतं पण आमच्यासुद्धा आमचं जलसंपदा खाते किती सक्षम आहे हे सुद्धा आता विचार करण्यासारखी गोष्ट त्या निमित्तानं ह्या ठिकाणी अधोरेखित होते आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण सुद्धा एवढंच जागृत राहणं हे निश्चितपणे आपली जबाबदारी आहे निश्चितपणे मला मी परवाच आदरणीय बंटी पाटील साहेबांना सांगितलं की अंकली पुलावर आपण ह्या ह्या ठिकाणी रस्ता रोको करतोय अंकली पुलावर रस्ता रोको म्हणजे आम्ही सांगलीवाले आम्ही पाण्यात पडणारे आहेत आम्ही इकडे शिरोळवाली कोल्हापूरवाले पाण्यात बोलणार आहे म्हणजे आता हे आम्ही जे मगासपासून सकाळी दहा वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी बसलो आहे अजून बारा एक वाजेपर्यंत आमचं हे चालणार आहे म्हणजे हे आमचं आत्मक्लेश आंदोलन आता हे झालं हे आमचं आत्मक्लेश आंदोलन झालं आता हिथनं पुढचं जे आंदोलन होईल पण राज्याच्या जलसंपदा विभागाचे मंत्री सन्मान्य राधाकृष्ण विखेपाटी साहेबांनी बुधवारी आपल्याला मंगळवारी सॉरी मंगळवारी का बुधवारी मंगळ बुधवारी बुधवारी मीटिंग बुद, बोलवलेलं आहे निश्चितपणे त्यामध्ये काही ठोस भूमिका झाली तर निश्चितपणे ठीक आहे नसलं तर पुढचा जो टप्पा आपला असेल तो कोकणोळी टोल नाक्यावर हायवे बंद कारण जोपर्यंत आम्हाला जसं महाराष्ट्र सरकार आम्ही नुसतं आत्मक्लेश करायचा नाही तर ज्याला पाण्याचा लाभ होणार आहे त्याला सुद्धा आमची एकंदरीत तीव्रता ही कळली पाहिजे कर्नाटकला सुद्धा आमची जसे आमचे जर हे तीव्रता जर कळली नाही तर ह्याचा काहीसुद्धा उपयोग नाही नुसतं आम्ही आमचा आत्मक्लेश करण्यामध्ये काही फायदा ये नाही येणाऱ्या काळामध्ये त्यासाठी म्हणून सुद्धा जो जो लढा उभा करायला लागेल त्यासाठी म्हणून निश्चितपणे सगळे गट तट विसरून आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणानं काम करण्याचा निर्णय घेऊ मगाशी खासदार माने साहेबांनी सुद्धा सांगितले केंद्रामध्ये सुद्धा त्यांनी बैठक लावली येणाऱ्या काळामध्ये पंधरा दिवसामध्ये ह्याचा निर्णय कुठल्याही परिस्थितीत लागला पाहिजे आणि राज्य सरकारनं काय भूमिका घेणार आहे त्याची सुद्धा येणाऱ्या काळामध्ये स्पष्टता आली पाहिजे नसलं तर पंधरा दिवसानंतर ह्याच्यापेक्षा सुद्धा पुढचं आंदोलन करायची तयारी आपण सगळ्यांनी मिळून एकत्रितपणानं ठेवूया एवढं आपल्याला यासाठी म्हणून सांगतो